फ्रेंड्स, शीतल आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा तुम्ही बघू शकता की असा काही व्ह्यूज होता. आज सूर्यदेवांनी चक्क दर्शन दिलं. त्यानंतर मी तुम्हाला थोडंसं माझं गार्डन दाखवते. मी अशी छान तुळशीची रोपं लावलेली आहेत, कोरफड लावली, जास्वंदीचं वगैरे लावलं. तर पावसाळा असल्यामुळे वातावरणामुळे खूप छान असे फुटले. मी पक्ष्यांना खाण्यासाठी टाकलं होतं, तर पारवा येऊन आज तांदूळ खाऊन गेले. आज सकाळ गुरुवार असल्यामुळे मी पहिल्यांदा उठल्यावरती देवपूजा केली आणि त्यानंतर मी मस्त उंबरा पुसून घेतला, कारण मला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं होतं. मी असं सुंदर छानसं उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं आहे. आज गुरुवार होता त्यामुळे. आणि गुरुवारी मी कोणत्या कोणत्या सेवा केल्या, तर मी स्वामी समर्थांची अकरा माळी जप केला. त्यानंतर मी अशी सुंदर पूजा केली होती आणि मी संक्षिप्त गुरुचरित्र वाचलं. जर तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र कसं वाचायचं, काय करायचं ह्याच्याबद्दल जर तुम्हाला जर माहिती हवी असेल तर मला नक्कीच कमेंट करा, आपण तो पण व्हिडिओ बनवू. तर मी अशी सेवा केली. तर माळ जपताना नेहमी अशी जपायची असते, तर मी ती माळ जपली. त्यानंतर परत माझ्याकडे दत्तबाबांचं पुस्तक होतं, तर मी दत्तबाबांनी वाचली. स्वामी समर्थ महाराजांची आणि यांची सकाळ सकाळची अशी केलेली ही पूजा होती. परत संध्याकाळी पण मी हा कर्पूर होम केलेला आहे. हा जे तुम्हाला दिसत आहे नारळावरती, तर एक नारळ घ्यायचा, त्याच्यामध्ये सात आपले भीमसेन कापूर असेल तर ते घ्यायचे आणि तो एक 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 जाळायचा. ही सेवा तुम्ही अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत करू शकता. अशा पाच अमावस्या करू शकता. तर त्या पद्धतीने पण मी ती सेवा केली. परत संध्याकाळची आरती केली, नैवेद्य दाखवला आणि अशा प्रकारे मी माझ्या गुरुवारची सेवा केली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर.